आणि त्यालाही माहिती नव्हतं मी कोण आहे. ज्यावेळेस पार्वती मातेला प्रश्न केला, हे माते मी कोण आहे, माझा परिचय काय आहे? मातेनं सांगितलं, तू माझा पुत्र आहेस आणि हे बघ, आजपासून मी तुझं नाव ठेवते श्री गणेश. काय नाव ठेवलं? श्री गणेश. हे बघ, तुझं नामकरण मी करते आहे, मी गणेश या नावानं तुला संबोधते आहे. अतिशय जया आणि विजयाला अतिशय आनंद झाला, अतिशय आनंद झाला. श्री गणेशांचं प्रागट्य झाल्यावर माता पार्वती श्री गणेशाला सांगते आणि भगवान श्री गणेश सुद्धा माता पार्वतीला वंदन करतो, नमस्कार करतोय. आणि श्री गणेशजी माता पार्वतीच्या समोर उभा राहिल्यानंतर त्या ठिकाणी माता पार्वतीला विचारतात, हे माते, हे माते, माझी विनंती आहे, मला माझं कार्य मला माहिती नाही आहे, म्हणून मी प्रार्थना करतो, हे माते माझं कार्य काय आहे, मला कशाकरता जन्माला घातलंय, मी काय करू मला ते सांग, काय करू मी? मायबाप, त्यावेळेस माता पार्वती श्री गणेशाला त्यांचं कार्य सांगते. मी कार्य विद्यते, श्री गणेशजी म्हणतात, ते करवाणी, मी कार्य विद्यते तेहं करवाणि तवोदितं इत्युक्तास्त्रातेदा तेन प्रत्युवाच सुतं शिवा. हे माते, हे माते, मला सांग ना माझं कार्य काय आहे, मी काय करू मला सांग ना ग. माझा हा अवतार मला कशा करता निर्माण केलाय, कशा करता निर्माण केलाय आणि मी काय करू मला ते सांग, माझं कार्य काय ते मला सांग, मला आज्ञा दे. त्यावेळेस माता पार्वतीनं श्री गणेशाला जवळ घेतलं आणि कार्य सांगते, हे बघ, तू माझा आजपासून द्वारपाल हो. काय सांगितलं? काय व्हायला सांगितलंय? द्वारपाल हो. आणि हे बघ गणेशा, माझा द्वारपाल झाल्यानंतर मी तुला निर्माण केलंय आणि माझ्या आज्ञेशिवाय मध्ये कोणालाही आत सोडू नको. हा गणेशाला माता पार्वती द्वारपाल केलं.
आणि मातेनं श्री गणेशाला एक संरक्षणार्थ एक लाठी हातामध्ये दिले आणि शिव महापुराणामध्ये सोटा म्हटलं गेलं. का सोटा? लाठी, लाठी, एक काठी म्हणा. तो सोटा हातामध्ये दिला आणि श्री गणेशाला सांगितलं की हा सोटा त्या ठिकाणी माझ्या दारासमोर उभा राहा आणि माझ्या आज्ञेशिवाय कोणीही असेल, कोणीही असेल, पण आतमध्ये कोणाला सोडायचं नाही. गणेशाने सांगितलं ठीक आहे. आता बघा माझे गणेशजी काय लीला करतात, काय लीला आहे गणेशांची. आणि एक वेळेस गणेशाला त्या ठिकाणी तिथे निवृत्त केलं माईबाप आणि माता पार्वती स्नानाकरता निघून गेल्या. आणि नेमकं असं झालं, भोलेनाथानं काही गणांना पाठवलं. गणाला पाठवल्यानंतर भोले गणेशाने विचारलं, कोण आहात तुम्ही? त्या गणानं सांगितलं, मी आमचा पत्ता आम्ही नंतर सांगू, तू कोण आहे ते सांग. आज पहिल्यांदा तू इथे सोटा घेऊन काठी घेऊन उभा राहिलास, कोण आहे? अरे बाजूला हो, मरायचं काय तुला? आम्हाला आमच्या मातेशी भेटायचं आहे. शिवगणाने हे सर्व विचारायला सुरुवात केली, कुठून आलात, कोण आहात, काय नाव आहे, कोणी उभा केलंय, काय कार्य आहे तुमचं? आम्हाला भगवान शंकराची त्या ठिकाणी आज्ञा आहे, म्हणून तुम्हाला जर जीवन जगायचं असेल ना, ए कोण आहेस तुझं, आम्हाला काही नाव माहिती नाही, अजून लहान दिसतोस तू, आम्ही भोलेनाथाचे गण आहेत, सेवक आहेत, आमचा प्रभाव, आमची शक्ती तुला माहिती नाही आहे. हा, तुला जर जगायचं असेल ना तर चालता हो, चालता हो, चालता हो. श्री गणेशजी नुसतं त्या शिवगणांचं बोलणं ऐकत होते आणि त्यांच्याकडे पाहणं श्री गणेशजी म्हणतात, हे बघा हे वीरांनो, तुम्हाला युद्धाचं ज्ञान असेल, तुम्ही युद्ध विशारद आहात, पण मला काही युद्धाचं ज्ञान नाही, मी एकटा आहे आणि तुम्हाला फार इच्छा आहे ना युद्ध करण्याची माझ्यासोबत, तर लक्षपूर्वक युद्ध करा. असं युद्ध करा की तुम्ही जे भोलेनाथाचे गण आहेत ना, भगवान शिवाचे गण आहे, तर तुमच्या स्वामीची लाज राखली पाहिजे, असं युद्ध करा. कोण बोलतंय? हे कोण बोलतंय? गणेशजी आहे, वयानं लहान आहे. मला कोण नाही आहे, मला युद्ध विशारद मी नाही आहे, कसा बाण चालावा याची सुद्धा मला माहिती नाही आहे.
युद्ध कसं करावं हेही मला माहिती नाही आहे. तुम्ही युद्ध विशारद आहात, भगवान शंकराचे गण आहात असं म्हणताय. हे बघा, मी एकटा आहे आणि मी बालक आहे आणि युद्धाचा मला अनुभव नाही. पण तुम्ही वा वा क्या बात आहे, युद्धाचे अनुभविक माणसं तुम्ही, हा विशारद तुम्ही, आणि विशेष म्हणजे तुम्ही तुमचे स्वामी म्हणजे काय, महादेव, वा वा वा. आणि हे बघा, एवढे मोठे तुम्ही युद्ध करणारे आहात, तुम्हाला जर माझ्यासोबत युद्ध करायचं असेल ना, मी बालक आहे, तर विचारपूर्वक युद्ध करा की जेणेकरून तुमच्या स्वामीचा अपमान होता कामा नाही आहे, तरच बाण उचला, तरच युद्ध करा. हे बघा, युद्धामध्ये मी वयानं लहान आहे, युद्धामध्ये मी हारलो तरी माझा विजय आहे, हा, तरी माझा विजय आहे. मी लहान आहे, मी हारलो काय आणि जितलो काय याची मला लाज वाटत नाही आहे, कारण एवढं मी तुमच्या सारखा तेवढा मी युद्ध पारंगत नाही आहे, मला माझं काही वाटत नाही आहे. जरा बघा, विचार करा, बाण उचला, तुमच्या स्वामीकडे पाहून बाण उचला. आणि त्या ठिकाणी असं बोलल्यानंतर दात ओठ खाऊ लागले ना, लागले काळजाला बोलणं. अरे एवढासा मुलगा आणि एवढं बोलतोय आपल्याला, हा दात ओठ खात होते, आरडाओरडा करू लागले मायबाप. कोणताही विचार न करता श्री गणेशाकडे हे गण धावले. सर्वप्रथम नंदीनं धाव घेतला मायबाप, नंदी मेण होते, नंदीनं धाव घेतले आणि गणेशाचे पाय धरले मायबाप. शृंगीही धावला आणि शृंगीनं दुसरा पाय धरला. पहिला पाय कोणी धरला? नंदीनं. दुसरा पाय शृंगीनं. बाज दोघांना पाय धरले आणि त्या ठिकाणी युद्धाला भयंकर प्रारंभ झाला. पण मायबाप गणेशामध्ये अशी ताकद होते, जो भगवान शंकराचा जो गण होता नंदिकेश्वर भगवान, हा जो शृंगी होता, हे युद्ध पारंगत होते, सर्व युद्ध पारंगत होते. नंदीनं पाय धरावा, शृंगीनं पाय धरावा, दोन्ही पाय धरून उचलायचा प्रयत्न करतात, हलायचा प्रयत्न करतात, पण गणेशजी अगदी हसत होते, बालक होते, हसत होते. काय परिणाम नाही गणेशजीला, काही परिणाम नाही. पण गणेशजीनं त्या ठिकाणी जसं सिंहाला पाहून जसं हरणाने पळावं ना, तसं झालं मायबाप. गणेशानं फक्त यांची ताकद पाहिली, शक्ती पाहिली मायबाप, आणि गणेशानं भयंकर युद्ध करायला सुरुवात केली.
आणि जेवढे गण आले होते मायबाप, शृंगी, भृंगी, श्री नंदिकेश्वर भगवान, सर्वांना एवढं बेदम मारायला सुरुवात केली माझ्या गणेशानं. बेदम मारायला सुरुवात केली. श्री नंदिकेश्वर, श्री शृंगी, भृंगी हे सर्व पळायला सुरुवात झाली. कोणीही गणेशासमोर टिकायला तयार नाहीये. हातामध्ये फक्त सोटा होता मायबाप, काठी होते, पण गणेशजी कोणालाही आवरत नव्हते, आवरत नव्हते. भयानक युद्ध झालं, भयानक. काय करावं, काय करावं. त्यानंतर हे भोलेनाथाकडे धावतच गेले. त्राहिमाम त्राहिमाम त्राहिमाम, हे भोलेनाथ, महादेव महादेव, साम सदाशिव महादेव महादेव. आणि भोलेनाथ मस्त स्तब्ध बसलेले होते, ध्यान करत होते. तितक्यामध्ये हे गण तिथं आरडाओरडा करत गेल्यानंतर भगवान शंकर समाधीतून बाहेर आले. काय अचानक काय झालंय, कोणता काळ त्या ठिकाणी खाली कोसळलाय? भगवान शंकर समाधीतून बाहेर आले आणि त्या सर्व पाहतात तर आपलेच गण आहे. शृंगीची अवस्था, नंदिकेश्वरची अवस्था, भृंगीची अवस्था, सर्वांची बेदम केस सगळे विचकलेले त्यांचे. काय अवस्था त्यांची, काय अवस्था, कुठे कुठे मार दिला त्या ठिकाणी श्री गणेशानं. भगवान शंकरानं श्री नंदिकेश्वरकडे पाहिलं, आश्चर्य विचारलं, अरे नंदिकेश्वर काय झालंय तुला? ही काय ही अवस्था, एवढी बिकट अवस्था कोणी केली तुझी? नंदिकेश्वरला बोलता येत नव्हतं. भोलेनाथ भोलेनाथ, आम्ही त्या ठिकाणी पार्वती मातेकडे तुम्ही आम्हाला पाठवलंय, पण त्या ठिकाणी एक असा एक बालक आहे, त्याच्या हातामध्ये सोटा आहे, काठी आहे. अहो कोणालाही त्या ठिकाणी तो आवरत नाहीये, फार शक्तिशाली आहे. आमचाही आम्ही गंज प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण आवरत नाही आम्हाला तो. भगवान शंकराला राग आला माईबाप. भगवान शंकराने ब्रह्मदेवाला पाचारण केलं, हे ब्रह्मदेव, हे ब्रह्मदेव. ब्रह्मदेवाचं स्मरण केलं आणि ब्रह्मदेव तिथे प्रगट झाले माईबाप. महादेव, हे जगन्नाथ, काय आज्ञा आहे? भगवान भोलेनाथाने सांगावं, आज्ञा एकच आहे, कोणतरी एक बालक त्या ठिकाणी पार्वतीच्या तिचे संरक्षण करतोय आणि त्या ठिकाणी मध्ये जाऊ देत नाहीये, कोणाची आज्ञा मानत नाहीये. कोण आहे बालक तो? जा त्याचा तपास घ्या. मायबाप इकडे भगवान ब्रह्मदेव चतुरानन अगदी अहंकाराने निघाले. हो हो हो, ठीक आहे, मी पाहतोय. आणि ब्रह्मदेव निघाले मायबाप.
ब्रह्मदेवासोबत अनेक पुन्हा परत गण गेले होते मायबाप. काही देवता त्या ठिकाणी ब्रह्मदेवासोबत गेल्या होत्या. आणि ब्रह्मदेव तिथं गेल्यानंतर एकच बालक, छोटासा बालक, हातामध्ये काठी घेतलेली बालक अगदी संरक्षण करत होता, चेहरा प्रसन्न आहे. ब्रह्मदेवाने समजूत काढली, बाबा अरे तुझे दात अजून बारीक बारीक आहे, लहान लेकर लहान लेकरासारखं राहावं, लहान लेकरासारखं राहावं. अरे जाऊ दे ना, काय इथे उभं राहिलास तू, काय युद्ध करतोय? भोलेनाथाचा क्रोध जर अनावर झाला तर तू भस्म होशील. तो म्हणला मला कोणाचं घेणं देणं नाही, कोण देवता कोण मला नाही घेणं देणं, माझा सर्वस्व देवता आहे ती माझी माता आहे, माझी माता आहे, मी माझ्या मातेचं त्या ठिकाणी आज्ञापालन करतोय. कोणाची ओळखच नव्हती श्री गणेशाला, माझी माता आहे. अरे बाबा काही असेल पण लहान आहेस, मी समजवण्याकरता तुला आलोय, नाहीतर भोलेनाथ येतील. तो म्हणला मला बाकी काही सांगू नका, जे मातेनं मला कार्य दिलंय मला संरक्षण करण्याचं ते मी करणार, कोणी असो. आणि ओ बाबा तुम्ही जरा वयस्कर दिसतात, तुम्हाला लेकराची भाषा समजत असेल तर तुम्ही गुपचूप इथून निघून जा, कारण वयस्कर माणसावर मी तुमचा मान सन्मान आदर करतोय. ऐका माझं, तुम्ही ते थांबू नका. पण ब्रह्मदेव विचार करत होते की आपल्याला महादेवानं हे कार्य सोपून दिलं, काय करावं? त्याला समजूत काढले आणि परत ब्रह्मदेवाने ऐकावं ना मायबाप, गणेशाजवळ गेले आणि ब्रह्मदेवाने त्यांच्या परीनं प्रयत्न करायला सुरुवात केली. पण गणेशानं असं लीला केली मायबाप, जी ब्रह्मदेवाची दाढी का दाढी, ती दाढी जोरजोरात वाढायला सुरुवात केली. ब्रह्मदेवाची दाढी हातात आल्यानंतर मान आदर सन्मान केला गणेशानं, युद्ध नाही केलं मायबाप. पण ब्रह्मदेवाची त्या ठिकाणी दाढी वरल्यास सुरुवात केली. एवढी दाढी ओढत होते, ब्रह्मदेव आरडत होते, अरे सोड, अरे सोड, मी नाही सोडणार, मी नाही सोडणार. एवढा त्रास होऊ लागला ब्रह्मदेवाला, एवढा त्रास होऊ लागला. शेवट ब्रह्मदेव त्या ठिकाणी सर्व गणासकट पळून गेले मायबाप, पळून गेले. पण आता ब्रह्मदेव आल्यानंतर भगवान शिवानं आश्चर्य वाटलं, अरे शृंगी गेला, भृंगी गेला, नंदी गेला, सर्व देवता गेली, पण हा बालक असा कोण आहे शक्तिशाली? ब्रह्मदेवाला पाठवले, चतुर्नांना पाठवत तरी बालक ऐकत नाहीये. मग काय करावं? आता मला भगवान विष्णूला पाठवं लागेल. कोण राहिलं होतं आता? भगवान विष्णू राहिले होते, नारायण राहिले होते. हे विष्णू, हे विष्णू. भगवान विष्णूचं त्या ठिकाणी स्मरण केलं. भगवान विष्णू त्या ठिकाणी प्रगट झाले. काय आज्ञा आहे?
महादेवानं सर्व वृत्तांत सांगितलं. भगवान विष्णू सुदर्शन चक्र घेऊन निघाले माईबाप. इकडे तो बालक सुंदर त्या ठिकाणी अगदी प्रसन्न चेहरा आहे, मंगलमय मूर्ती आहे, अगदी हातामध्ये काठी घेऊन श्री गणेश त्या ठिकाणी माता पार्वतीच्या द्वारावर द्वारपाल होऊन उभा आहे, संरक्षण करत आहेत. भगवान विष्णू गेल्यानंतर हे सुंदर मूर्ती श्री गणेशानं पाहिल्यानंतर नमन केलं मायबाप, कोण आहात तुम्ही, कशाला आलात? भगवान विष्णू म्हणतात, हे बघा, मी भगवान शंकराच्या आज्ञेनं त्या ठिकाणी इथं आलोय. तुला तू का पार्वती माते संरक्षण करतोय, का तू द्वारपाल आहेस? अरे भगवान शंकराचे अनेक देवता आली, नंदिकेश्वर आलं, त्यांना तू काय युद्ध केलंस? चल इथून तू बाजूला हो. श्री गणेशजी म्हणतात, मी बाजूला होणार नाही. मी जे संरक्षण करतोय, द्वारपाल करतोय, ती माझी माता आहे. माझ्या मातेचं त्याने कर्तव्य मी पार पाडतोय. आणि जगातला त्रिभुवनातला कोणताही देवता आला तरी मी माझ्या मातेच्या आज्ञेशिवाय मध्ये सोडणार नाही. भगवान विष्णूला राग आला आणि माझ्या भगवान विष्णू त्या ठिकाणी मायबाप युद्ध करायला सुरुवात केली. आता युद्ध कोणासोबत आहे? भगवान विष्णू सोबत आहे. आणि गणेशाकडं सोटा आहे, फक्त लाठी आहे मायबाप. अरे भगवान विष्णूने एवढं भयानक युद्ध करायला सुरुवात केली श्री गणेशासोबत. पण मायबाप असं झालं, युद्ध करता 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 श्री विष्णू सोबत युद्ध चालू असताना भगवान विष्णू त्या युद्धामध्ये खाली पडले. काय खाली पडले? हे खाली पडलेलं भगवान महादेवांना सहन नाही झालं. म्हणून त्या ठिकाणी भगवान शंकर देवाधिदेव महादेव पाठीमागून आले होते मायबाप. आणि पाठीमागं येऊन त्यांना भगवान विष्णू खाली पडलेले सहन झाले नाहीये आणि त्रिशूळ काढला मायबाप. क्रोध आला माझ्या भोलेनाथांना, लाल डोळे झाले देवाधिदेव महादेवांचे. ओम नमः शिवाय. थर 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 हात कापतोय माझ्या भोलेनाथांचा. माझ्या भोलेनाथाच्या जटा वाऱ्याने उडतात मायबाप. जगाच्या मायबापाचे एक पाय पुढे, डावा पाय पुढे, एक पाय पाठीमागे, हातामध्ये त्रिशूळ आहे, डोळे लाल झालेले आहेत. त्या ठिकाणी श्री गणेशजी पुढे आहेत. गणेशजी भगवान शंकर, गणेशजीचं मुख त्या ठिकाणी भगवान विष्णूकडे आहे. भगवान विष्णू खाली पडलेले आहेत. माझ्या भोलेनाथाने त्रिशूळ हातामध्ये घेतलाय. सर्व त्रिभुवन हे युद्ध माझा भक्त खाली पडलेला भगवान महादेवांना सहन नाही झाला. कोणत्याही प्रकारचा कसल्याही प्रकारचा विचार केला नाहीये आणि तो वाऱ्याच्या वेगानं त्रिशूळ गणपतीकडे सोडला मायबाप. परिणाम sir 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 करत तो त्रिशूळ गेला आणि गणपतीच्या शिराशी लागला मायबाप आणि शिर धडा धडा वेगळं शिर झालं. भोलेनाथांचा हा राग, हा क्रोध, श्री गणेशजी खाली पडले मायबाप, खाली पडले. परिणाम अगत्यं च त्रिशूलेन तच्छिरो निरंकृत. हा घडलेला प्रसंग त्या ठिकाणी मायबाप माता पार्वतीला काहीच माहिती नव्हता. नारदानं मात्र जगत जननीला हा प्रसंग सर्व घडलेला सांगितला. कळताच त्या ठिकाणी माता पार्वतीला अतिशय महान भयंकर क्रोध निर्माण झाला. महाभयंकर क्रोध, महाभयंकर क्रोध. माता पार्वती बाहेर आल्यानंतर रौद्र रूप धारण केलं जगदंबेनं. हे जगदंब जगदंब, माता दुर्गा, माता कालिका, महाकाली, हे जगदंब, हे जगदंब. हे भयानक मोठं रुद्र रूप माता पार्वतीनं धारण केलं मायबाप. लाल डोळे झाले माझ्या मातेचे. सर्व लोक महेश्वरीचे त्या क्षणी क्रोधित होऊन मायबाप करोडो शक्ती माझ्या मातेनं उत्पन्न केल्या. कराली, कुब्जका, खंजा, लंबा शीर्षा हे अनेक देवता, अनेक देवी माझ्या मातेनं उत्पन्न केल्या मायबाप. आणि देवतांना पकडून आपापल्या मुखामध्ये टाकू लागल्या. सर्व देवता घाबरले, काय करावं, काय करावं. मातेचा क्रोध, अंबिकेचा क्रोध, जगदंबेचा क्रोध, महाकालीचा क्रोध, कोण शांत करेल, कोण शांत करेल, कोण शांत करेल. त्यावेळेस मायबाप काही पर्याय नव्हता, काही पर्याय नव्हता. काय करावं, काय करावं, काय करावं. सर्व देवता घाबरलेली होती, सर्व देवता. माता पार्वतीनं कराली, कुब्जका, खंजा, लंबा शीर्षा अशा शक्ती, करोडो शक्ती उत्पन्न केल्या होत्या मायबाप. ज्यानं माझ्या गणेशाचा, माझ्या पुत्राचा छळ केला असेल, हे दे देवींनो, चला त्यांचा घात करा, खाऊन टाका त्यांना. या त्या ठिकाणी शक्ती निर्माण केलेल्या विशाल रूपामध्ये सर्व देवताच्या पाठीमागे धावू लागल्या, देवतांना गिळू लागल्या मायबाप. महाकालीचा, माता जगदंबेचा क्रोध आवरत नव्हता. काय करावं? सर्व देवता घाबरल्या होत्या. हे महेश, महादेव, महादेव, महादेव. मायबाप काही कळत नव्हतं. पण नारदजी त्या ठिकाणी सर्व देवता घाबरल्यानंतर कोणाला शरण जावं, जावं कोणाला शरण? तिथे नारदजी होते. नारदजीनं सांगितलं, हे बघा, पर्याय नाही आता. जिचा क्रोध आहे जगदंबेचा, त्या जगदंबेची प्रार्थना आपल्याला करावं लागेल, करावं लागेल. आणि सर्व त्या ठिकाणी जगदंबेची प्रार्थना करू लागले. नारदजीही जगदंबेची प्रार्थना करू लागले. जगदंब नमस्तुभ्यं शिवाय च नमस्तुते, चंडिकाय नमस्तुभ्यं कल्याण च नमोस्तुते. आणि जगदंबेची प्रार्थना आहे मायबाप गोड.
सर्वमंगलमा।